आज अनेक वर्षापासून आज देगलूर आगारला नवीन बसेसची एक लोकांना हे होती आणि अनेक वर्षापासून आज नवीन आज बसेस उपलब्ध झाल्या किती बसेस उपलब्ध झाल्या आज आपल्या देगलूर बिलोली विधानसभा क्षेत्रासाठी एकूण वीस बसेस आपल्याला मंजूर झालेल्या आहेत पहिल्या टप्प्यातल्या बसेसच आज देगलूर बस आगार या ठिकाणी लोकार्पण झालेलं आहे यामध्ये निश्चितच बस हे म्हटल्यानंतर महामंडळाच्या हे खेड्यापाड्यांना जोडणारी एक महत्वपूर्ण साधन आहे आज आपण पाहतो की निश्चितपणे या ठिकाणी गरज होती मी आपल्या राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व आपले परिवहन मंत्री प्रतापजी प्रतापजी सरनाईक साहेब या सर्वांचेच मी अं समस्त महायुतीचेच मी या ठिकाणी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो की आम्ही जो पाठपुरावा वेळोवेळी केला की आमच्याकडे बसेसच्या तुटवड्यामुळे आमच्या ग्रामीण भागातील नागरिकांना भरपूर त्रास सहन करावा लागतो त्याची दखल घेत या माहिती सरकारने फडणवीस साहेब यांच्या सरकारने या ठिकाणी आपल्या विधानसभेसाठी एकूण वीस बसेस तूर्त या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत पहिल्या टप्प्यातल्या पहिल्या टप्प्यातल्या एकूण सहा बसेस आज आले आहेत त्यापैकी तीन बसेस आता आपल्या पुढ्यात आहेत आणि तीन बसेस संभाजीनगरवरने येत आहेत अशा प्रकारे आता प्रवाशांना कुठं सोयीस्कर यासाठी आता ज्या बसेस उपलब्ध झालेल्या आहेत त्यांचं आपण लागलीच लोकार्पण ला केलेलं आहे पुढच्या काळामध्ये या ठिकाणी इलेक्ट्रिक आणि जास्तीच्या बसेस येणार आहेत त्यामुळे आपल्या ग्रामीण भागातील जे नागरिक आहेत त्यांच्या समस्या येत्या काळामध्ये दूर होतील याची मला खात्री आहे सर असं नाही वाटते की एस टी लग्न सराचे महिना होता आणि उन्हाळ्याचे दिवस होते आणि अनेक लोकांना असे कठीण प्रश्न ते अगर लवकर आणले असले तर निश्चितपणे काही तांत्रिक अडचणी झाल्या असतील परंतु सरकारने याची लागलीच दखल देखील घेतली आमच्या काही महिन्यांच्या खाली पाठपुरावा झाला होता मागच्या अधिवेशनाच्या काळात येत्या जूनच्या अधिवेशनाच्या आधी आधीच त्या बसेस आपल्याला उपलब्ध झाल्या ही सुद्धा आपल्याला सरकारची चांगली घेतलेली दखल ही आपल्याला लक्षात घ्यावी लागेल आगार प्रमुख अकलोर आपल्यासोबत आहे हे जे बसेस चालले आहेत ते आपण कोणत्या मार्गाने आज सोडणार आहोत सध्या देगलूर नांदेड आणि संभाजीनगर आणि नागपूर अनेक लोकांची असं आहे की राजधानी तेलंगणात अनेक आपल्या बसेस जात आहेत चांगली बस नवीन सोडा असं वाटत आहे वाढते पण इकडे दोनशे किलोमीटर आहे आता नवीन बसमध्ये कमीत कमी रोजचे पाचशे किलोमीटरचे अपेक्षा आहे त्या हिशोबाने आपल्याला गाड्या चालव लागतात